नमस्कार. घरात समजा एक काचेचा ग्लास फुटलाय आणि हा अनुभव मला वाटतं जवळजवळ प्रत्येक पालकाला कधी ना कधी येतोच. घरातून लगेच प्रश्न येतो, अरे हा ग्लास कोणी फोडला? आणि पटकन उत्तर येतं, मी नाही. पण आपल्याला कुठेतरी आतून माहीत असतं की जे काही सांगितलं गेलंय ते खरं नाहीये. मग साहजिकच प्रश्न पडतो की मुलं असं खोटं का बोलतात आणि त्यांना प्रामाणिकपणा शिकवायचा, तोही संयमाने आणि प्रेमाने, हे करायचं तरी कसं? चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. आपण सुरुवात एका खूप मूलभूत विचाराने करूया. बघा, खोटं बोलणं ही काही सवय नाहीये, तर बहुतेक वेळा ते भीतीचे एक लक्षण असतं. फक्त हा एक दृष्टिकोन जरी आपण स्वीकारला ना, तरी मुलांच्या वागण्याकडे बघण्याचा आपला संपूर्ण मार्गच बदलून जातो.
चला तर मग याच्या एकदम मुळाशी जाऊया. मुलं खोटं का बोलतात याची खरी कारणं काय आहेत? एक गोष्ट आपण सगळ्यांनीच समजून घेतली पाहिजे की कोणतंही मूल जन्मतः खोटं बोलणारं नसतं.
याची ना साधारणपणे चार मुख्य कारणं दिसून येतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीती. हो, भीती. ओरडा बसेल, मार मिळेल किंवा काहीतरी शिक्षा होईल, याच भीतीनं मुलं खरं सांगायला घाबरतात. दुसरं कारण आहे अनुकरण. घरातली मोठी माणसं अगदी सहजपणे छोटी छोटी कारणं देतात, नाही का? जसं की फोनवर सांगणं की अहो सांगा त्यांना मी घरी नाहीये. मुलं हे सगळं बघतात आणि तेच शिकतात. तिसरं कारण विशेषतः 4 ते 6 वर्षांच्या मुलांमध्ये दिसतं. त्यांच्यासाठी कल्पना आणि वास्तव यातला फरकच धुसर असतो. आणि चौथं कारण म्हणजे लक्ष वेधून घेणं. कधीकधी फक्त पालकांचं लक्ष आपल्याकडे यावं यासाठी सुद्धा मुलं खोटं बोलू शकतात.
याचाच अर्थ मुलाने सांगितलेलं खोटं हा एक प्रकारचा संदेश असतो आणि पालक म्हणून आपलं काम शिक्षा करणं नाही, तर तो संदेश समजून घेणं आहे. आता आपण हे बघूया की पालक म्हणून आपली सगळ्यात मोठी चूक कोणती होते आणि आपल्या चुकीच्या प्रतिक्रियेमुळे ही समस्या कमी होण्याऐवजी आणखी कशी वाढत जाते. आपली सामान्य प्रतिक्रिया काय असते? आपण लगेच ओरडतो, मुलाला खोटारडा असा शिक्का मारतो किंवा चार चौघांसमोर त्याचा अपमान करतो. पण यामुळे होतं काय? मूल आणखीनच घाबरतं आणि पुढच्या वेळी शिक्षा टाळण्यासाठी जास्त हुशारीनं खोटं बोलायला शिकतं. या उलट योग्य मार्ग कोणता? तर खोटं बोलण्यामागचं कारण शोधणं, त्यामागची त्याची भावना समजून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरं बोलण्यासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करणं. आता बघा, प्रामाणिकपणा शिकवण्याची पद्धत ही मुलांच्या वयानुसार बदलली पाहिजे, कारण मुलांची समज त्यांच्या विकासासोबत वाढत जाते. चला पाहूया वेगवेगळ्या वयोगटासाठी कोणती पद्धत जास्त योग्य आहे.
साधारण 4 ते 6 वर्षांची जी मुलं असतात ना, त्यांच्यासाठी गोष्टी आणि उदाहरणं खूप प्रभावी ठरतात. त्यांना हे दाखवून द्या की खरं बोलल्याने चांगले परिणाम होतात. म्हणजे कसं, तर आपण असं म्हणू शकतो, बघ तू खरं सांगितल्यावर आई तुझ्यावर रागावली नाही ना? आणि जी मुलं 7 ते 10 वर्षांची आहेत त्यांच्यासोबत शांतपणे चर्चा करणं महत्त्वाचं आहे. त्यांना विश्वासाचं महत्त्व समजावून सांगा आणि खोटं बोलण्याचे परिणाम सांगा, पण शिक्षा म्हणून नाही. उदाहरणार्थ आपण असं म्हणू शकतो की तू खरंच सांगितलंस ना, त्यामुळे माझा तुझ्यावरचा विश्वास खूप वाढला आहे.
ठीक आहे, आता आपण काही अशा उपायांबद्दल बोलूया जे दीर्घकाळ टिकणारे आहेत, ज्यामुळे मुलांमध्ये प्रामाणिकपणा अगदी नैसर्गिकरित्या रुजेल आणि विश्वासाचा एक मजबूत पाया तयार होईल.
ज्या क्षणी आपल्याला कळतं की मूल खोटं बोललं आहे, तेव्हा नेमकं काय करावं? ह्या चार पायऱ्या लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली, स्वतः शांत रहा. दुसरी, अगदी हळूवारपणे प्रश्न विचारा, जसं की, बाळा, मला खरं सांगायला तुला नक्की कशाची भीती वाटली? तिसरी पायरी, मुलाला मध्ये न थांबवता त्याचं बोलणं पूर्ण ऐकून घ्या. आणि चौथी, त्याला समजावून सांगा की खरं बोलल्याने समस्या सोडवायला कशी मदत होते.
हे एक कठोर सत्य आहे जे आपण स्वीकारायला हवं. मुलं आपण जे सांगतो ते ऐकत नाहीत, तर ते जे पाहतात त्यातून शिकतात. आपल्या बोलण्यात आणि वागण्यात जर फरक असेल तर मुलं आपल्या वागण्याचंच अनुकरण करतील. प्रामाणिकपणाची सवय लावण्यासाठी काही गोष्टी आपण आपल्या रोजच्या जीवनात सहज आणू शकतो. जेव्हा मूल स्वतःहून चूक कबूल करतं, तेव्हा त्याच्या त्या धैर्याचं कौतुक करा. घरात एक असं वातावरण तयार करा जिथे चुका मान्य करायला भीती वाटणार नाही. ओरडणं आणि इतरांशी तुलना करणं टाळा, कारण यामुळेच तर खोटं बोलण्याची भीती निर्माण होते. आणि रोज अगदी न चुकता मुलांशी संवाद साधा. आजचा दिवस कसा गेला हा एक साधा प्रश्नसुद्धा मोकळ्या संवादाची एक छान सुरुवात करू शकतो.
तर या संपूर्ण विश्लेषणाचं सार जर एका वाक्यात सांगायचं झालं तर ते असं आहे: मुलांना प्रामाणिकपणा शिकवण्यासाठी त्यांच्या मनातनं भीती काढून टाका, विश्वास निर्माण करा आणि प्रेमाने त्यांना मार्गदर्शन करा.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय. विचार करा, जर आज एखाद्या मुलाला खरं बोलायला पूर्णपणे सुरक्षित वाटत असेल, तर उद्या तेच मूल किती आत्मविश्वासाने आपल्या आयुष्यातले योग्य निर्णय घेऊ शकेल.